उत्तर सोलापूर तालुक्यातील बाणेगाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये शिक्षकांचा निरोप समारंभ उत्साहात पार पडला.
शिक्षण क्षेत्रात शिक्षक व विद्यार्थ्यांचे नाते हे केवळ अध्यापनापुरते मर्यादित नसून भावनिक बंधांनी जोडलेले असते. याचे प्रत्यंतर उत्तर सोलापूर तालुक्यातील बाणेगाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत पाहायला मिळाले. या शाळेतील तीन लोकप्रिय शिक्षकांची बदली झाल्याने विद्यार्थ्यांनी अक्षरशः हंबरडा फोडला. अफजल शेख, सोमनाथ गुंजोटे व स्नेहलता क्षीरसागर हे तीन शिक्षक बदलीमुळे शाळा सोडून जाणार असल्याची बातमी समजताच विद्यार्थ्यांचे डोळे पाणावले. निरोप समारंभात शिक्षकांनी विद्यार्थ्यांना प्रेमळ शब्दात मार्गदर्शन केले. मात्र या निरोपावेळी अनेक विद्यार्थी अश्रूंवर नियंत्रण ठेवू शकले नाहीत. काही विद्यार्थी शिक्षकांच्या गळ्यात मिठी मारून रडू लागले. या भावनिक क्षणांनी उपस्थित ग्रामस्थांच्या डोळ्यातही पाणी आले. बाणेगाव सारख्या ग्रामीण भागातील शाळेत शिक्षक विद्यार्थी यांचे नाते किती घट्ट असते याचा प्रत्यय या प्रसंगातून आला. शालेय जीवनातील शिक्षकांचे योगदान किती महत्त्वाचे असते हे पुन्हा एकदा अधोरेखित झाले. शिक्षकांनी केवळ शिक्षणच नाही तर शिस्त, संस्कार आणि जीवनमूल्ये विद्यार्थ्यांना दिली. त्यामुळेच त्यांच्या जाण्याने विद्यार्थ्यांना मोठा धक्का बसल्याचे चित्र दिसत होते. या प्रसंगामुळे संपूर्ण गावात भावनिक वातावरण निर्माण झाले असून शिक्षकाचे स्थान आई-वडिलांपेक्षा कमी नाही याची प्रचिती सर्वांना आली. बदली ही शैक्षणिक व्यवस्थेचा भाग असला तरी विद्यार्थ्यांच्या डोळ्यातून वाहिलेल्या अश्रूंनी शिक्षण क्षेत्रातील खरी नाळ उलगडून दाखवली. सोलापूर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील हा निरोप समारंभ सध्या परिसरात चर्चेचा विषय ठरला असून या शाळेतील विद्यार्थी आपल्या लाडक्या शिक्षकांच्या आठवणी कायम जपून ठेवतील यात शंका नाही.